नमस्कार मंडळी, राम राम. कोकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आणि आज विषय आहे तो गावठी बैल आणि गावठी बैलांचं जोत कोकणात कशा पद्धतीनं प्युअर गावठी बैलांचं जोत बांधलं जातं ते आज आपण बघूया. तर मित्रांनो, हे बघा जोताचे बैल आहेत, हे आमचे मित्र आहेत, त्या मित्रांचे जोताचे बैल आहेत. आता मी जातोय शेतात घेऊन आणि पुढचा व्हिडिओ मी कसे बांधतात किंवा काय जोत कसं फिरवतात ते मी दाखवतो नंतर.
तो लुबाड आहे संतोष बाजू.
नको म्हणजे हो, काय करावं लागतंय शेतीसाठी.
हा, हे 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 आधी पहिला मला बघा, दाखले हे मला असे लय देतात खोटे नाटे आणून.
बरोबर बरोबर. हे रस्त्याने जाताना चरू नयेत म्हणून हे मुसका घालायचा.
हा, ते पण करून घे.
तर हे बघा, आम्ही अशा पद्धतीने आता बैल बांधून घेऊन चाललोय. दाढ वाढली आहे काय रे थोडीफार तरी?
होय, झाले बऱ्यापैकी. ते मी खत मारला ना, एक आठ दहा दिवसाने होऊ शकते.
होईल. हम्म. काल पाऊस पण भारी लागला नाही?
उमलाट झाली परत मस्तपैकी.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही आता आलोय शेतात आणि आता बघा बैल कसे झुंपायचे आहेत ते. तर झुंपतोय आम्ही, बैल बांधतोय. हे अशा पद्धतीने पहिल्यांदा जोकट ठेवून बांधून घ्यायचे बैल.
इकडे जागा द्या जरा. द्या तिकडे जरा. हातबीत मारेल मध्ये लावतो मी.
तर म्हणजे बघा, पहिल्यांदा जोत चालू केल्याच्या नंतर कुपट वगैरे ही व्यवस्थित घ्यावी लागते बघा. तो नांगरसुद्धा व्यवस्थित सांभाळून बैलांच्या पायाला पण लागला नाही पाहिजे आणि मळी पण व्यवस्थित नांगरून झाली पाहिजे. तर ते नांगरणाराचं कसं बसतं बघा, हे बघा, हे अशा पद्धतीनं बैलाचे पाय पण सांभाळून आणि मळी पण व्यवस्थित नांगरली पाहिजे.
उघड उघड उघड.
हे जरा वरा काढून फक्त दाखवूया.
अरे भाव. हो मग हो. ए, चल पुढं. चल बाय. ते मान पुढं काढ बा.
तर मित्रांनो हा बघा आता मळीचे दोन भाग केलेले आहेत, त्याला म्हणतात वरा फोडणे.
हा
कारण हा जर असा वरा फोडून घेतला नाही तर मळी दोन्ही बाजून व्यवस्थित नांगरता येत नाही, त्याच्यासाठी हा असा मध्ये वरा फोडून घ्यायचा असतो बघा.
दोन भाग करून काय.
अशा मळीचे दोन भाग करून घ्यायचे. हे बघा,
ओ भाव. परत बैल आपणच येणार परत. होय.
बरं जाग्यावर
हा चल चल चल, समोर समोर समोर.
हे समोर ये. हे बघा अशा पद्धतीने मळीचे दोन भाग केल्यावर याला वरा म्हणतात आमच्या इकडे.
पुढं
आता दोन्ही मळी सारख्या झाल्या की परत पूर्ण मळी गोल वऱ्यावर फिरवतात पूर्ण मळी. तर मित्रांनो हे बघा आता मळीचे दोन्ही सारखे भाग झालेत. आता बैल पुढच्या वऱ्यावर जातील, म्हणजे ते एका वेळास मळी नांगरून होणार.
पुढं पुढं बाहेर बाहेर.
हे बघा हे आता आपण मगाशी जे मळीचे दोन भाग केले होते त्या पुढच्या भागावर बैल आलेत बघा. ए चल बाबा चल.
अरे हे ओरे बाहो.
हे बघा आता हे दो दोन्ही मळीचे भाग एक एका नांगरताना भेटणार आहे बघा अशा पद्धतीनं.
हम्म.
हे हे ठोक दे.
हे हो.
हे हे
पुढं.
त्याच्यात बारकं काय मोठा मारणार बेकार.
अरे
तर मित्रांनो हे आत्ताच्या आधुनिक युगात जरी मशीन पॉवर टिलर जरी निघाला तर हे कसब हे भारी आहे बघा. हे सगळ्यांनाच जमतं असं नाही.
हा हे मला हे हे बघा मला.
पॉवर टिलर चालवणं हे सोपं पद्धत आहे, पण हे मुकी जनावरं आपल्या शब्दानं धाकात ठेवणं हे काम कठीण आहे मित्रांनो.
पुढं.
आणि हे कसब दिवसांदिवस कमी होत चाललेलं आहे.
काय काय रे माने
हे नांगरणे ही एक कला आहे
त्याच्यामुळे म्हणजे माळे
मित्रांनो. ही बघा दाढीची मई आहे, एक दहा बारा दिवस झालेले आहेत दाढ पेरून. ते आठ दिवसात दाढ वाढणार, आठ दहा दिवसानंतर ही रोपं लावणीसाठी तयार होणार बघा. हे बघा बैल आम्ही पुढच्या मईत घेतोय, कारण तिकडून पाठी नांगरत यायचं आहे. हे बघा
कुठं एक घेतो मी तर घेतला. हा बारकी आण काय ते फटकत बरं पडतं.
चल हॅलो होय होय हॅलो. हो बरं बरा.
तर मित्रांनो बघा जोतियानं म्हणजे मालकानं बाहेर व म्हणताच बैल कसे बाहेर जाऊन थांबलेत बघा. मई नांगरून झाल्याच्या नंतर बाहेर व म्हटल्यावर बैल कसे बाहेर गेलेत बघा.
तर मंडळी तुम्ही आता बघितलं ती एक मळी कशा पद्धतीने नांगरली. आणि आता बैल बघा दुसऱ्या मळीत गेलेले आहेत. असे आता दिवसभर जवळजवळ पंधरा सोळा मळ्या ते सहज नांगरणार. त्यांचा स्पीड पण चांगल्या पद्धतीत आहे बघा. पंधरा सोळा मळ्या दिवसभर नांगरणार.
त्या दोनदा बीर मारायचं.
तर मंडळी आता तुम्ही बघताय या हातात आहे त्याला ढिपला म्हणतात. दादा वर करून दाखवा जरा. हा बघा हा ढिपला आहे. आणि त्यानेही पै राहिलेली मोठी मोठी जी ढेपं आहेत ते अशा पद्धतीने बारीक केली जातात, जेणेकरून चिखल करताना लगेच पहिल्या तासातच चिखल व्हायस मदत होते त्याची. हे बघा हे अशा पद्धतीनं. तर मंडळी इकडे बघा अजून दहा ते बारा माळ्या अधिकच आहेत, मला पंधरा सोळा माळ्या असाव्यात कदाचित या. त्यामुळे एवढ्या अजून नांगरायच्यात, ते दिवसभर ते आज नांगरट पूर्ण करणार. हे बघा या अशा पद्धतीनं. तर मित्रांनो या अशा पद्धतीने कोकणात शेतीची कामं चालतात. तुम्हाला कामाची आवड असेल, कोकणात काम करायची आवड असेल तर या आमच्याबरोबर जोत हाकवायला आणि शेती करायला. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.